प्रहार दिव्यांग क्रांती संघटना नाशिक जिल्हा ग्रामीण सरचिटणीसपदी Sandip Avhad यांची नियुक्ती. स्वतंत्र दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष ओम प्रकाश कडू यांचा हात बळकट करण्यासाठी नाशिक जिल्हा प्रहार संघटनेची ताकद वाढवण्यासाठी नाशिक ग्रामीण सरचिटणीसपदी संदीप एकनाथ आव्हाड दापूर यांची नियुक्ती करण्यात आली. आव्हाड यांनी सिन्नर तालुक्यात दिव्यांग यांचे विविध प्रश्न मार्गी तालुका प्रहार संघटनेच्या माध्यमातून लावले. याची दखल घेऊन नाशिक जिल्हा प्रहार दिव्यांग संघटनेने Sandip Avhad यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून पंधरा तालुक्याचे काम करण्यासाठी सिन्नर तालुक्याला प्रथमच सरचिटणीस ग्रामीण Sandip Avhad यांच्या रूपाने सिन्नर तालुक्याला बहुमान मिळाला. सरचिटणीसपदी ग्रामीण सिन्नर तालुक्याला मिळाल्याने जिल्ह्यातील व तालुक्यातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रहार दिव्यांग संघटना नाशिक जिल्हा व प्रहार दिव्यांग सिन्नर तालुका यांच्या मार्गदर्शनाने जोमाने काम करण्याची ग्वाही Sandip Avhad यांनी दिली. तीन चार वर्षापासून संघटनेचे काम पाहून Sandip Avhad प्रहार दिव्यांग क्रांती संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष ललित पवार यांनी विश्वास दाखवून ग्रामीण सरचिटणीस पदाची नियुक्ती दिली. याबद्दल संपूर्ण नाशिक जिल्हा प्रहार दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी व सिन्नर तालुका प्रहार संघटनेचे पदाधिकारी यांचे आभार मानले. यापुढे दिव्यांगांसाठी असेच काम करूया असा विश्वास व्यक्त करण्यात आला. नियुक्तीपत्र देताना प्रहार दिव्यांग क्रांती नाशिक जिल्हा माननीय ललित पवार साहेब, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा साहेब, शहर सचिव पंकज सूर्यवंशी साहेब, मुकुंद जगताप, अनिल वाघ आदी पदाधिकारी व प्रहार सैनिक उपस्थित होते.
दिव्यांग कल्याण मंत्रालय विभाग प्रमुख माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी स्थापन केलेल्या प्रहार दिव्यांग संघटना ही महाराष्ट्र राज्यभर तळागाळापर्यंत, वंचित घटकांपर्यंत आणि दिव्यांगांपर्यंत पोहोचलेली आहे. हळूहळू प्रहार संघटना ही मोठ्या व्यापक स्वरूपात जागा घेत असून आज प्रहार दिव्यांग क्रांती नाशिक जिल्हा अध्यक्ष ललित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवनियुक्त संदीप दादा आव्हाड यांची सिन्नर ग्रामीण सरचिटणीसपदी निवड झालेली आहे. याबद्दल मी त्यांना प्रहार दिव्यांग संघटना नाशिक जिल्हा यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून वंचित घटक दिव्यांगांची सेवा घडो आणि त्यांचे कार्य असेच दिव्यांगांना मुख्य प्राधान्यासाठी राहो अशी प्रार्थना करतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी Sandip Avhad, दापूर.